ते म्हणले तुम्ही तर म्हणले या. ते मला म्हणले आडनाव लबडे तुमचं, लबाड का काय तुम्ही? नाही असं मी म्हणलंय तुम्हाला, त्या नाही म्हणले. पंचवीस हजार विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या. म्हणलं तुम्हाला हे पाहिजेत कशाला? त्या म्हटल्या महाराज एवढ्या मोठ्या महामारीतून हा सगळं आपण सर्वजण पांडुरंगाच्या रुक्मिणी आईसाहेबाच्या कृपेनं आपण वाचलोय. मी त्यांना एक मूर्ती दाखवली स्वयंभू विठ्ठलाची. त्या म्हणल्या फक्त विठ्ठल नाही पाहिजे, मला रुक्मिणी पाहिजे. त्यांचं बरोबर आहे, त्याच रुक्मिणी नाहीत ना. मग विठ्ठल रुक्मिणीच्या पंचवीस का पुन्हा त्यांनी ऑर्डर दिली होती. अजून आतापर्यंत कोण साड्या वाटल्या असतील, कोणी काय वाटलं असेल, कोणी काय वाटलं असेल, पण माझा विठोबा आणि रुक्मिण घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम संगीताताईंनी केलं. त्या कोणत्या पक्षाच्या तर काय ते मला काही माहिती नाही, काय राजकारणात त्यांचं काय स्थान आहे, पण मला त्यांचा अभिमान याच्यासाठी आहे की आपला विठोबा, आपली रुक्मिण प्रत्येक घरात गेली पाहिजे. ज्या ज्या घरात त्यांनी विठ्ठल रुक्मिणी दिली असेल, माझा अभिमान आहे, शंभर टक्के नाही पण साठ ते सत्तर टक्के तरी त्या घरातली पोरं, लहान लहान पोरांना आई वडील सांगत असतील, ए त्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घे. मी म्हणतो फिटले पैसे त्या विठ्ठल रुक्मिणीचे. त्या घरात ते संस्कार लागले जातात. आज आपला देव, आपला देश आणि आपला धर्म, पहिल्यांदा देव, आपल्या दैवताविषयी निष्ठा पाहिजे, नंतर देश, नंतर धर्म. या तिन्ही विषयीच्या निष्ठा आपल्या अंतःकरणात जागृत व्हाव्यात आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी कार्य करावं. आणि ते कार्य करण्यासाठी या महालक्ष्मी मातेनं तुम्हा आम्हा आता इथं पावडेवाडीतली जी जी